राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षातल्या आणि शिवसेना उबाठा पक्षातल्या अनेक नेत्यांना भाजपच्या सत्तेच्या वळचणीला येण्याची इच्छा असली तरी आता पक्षानं त्या इच्छेला फिल्टर लावलाय. ताटातलं वाटीत करून अजित पवारांना देखील आता शरद पवारांच्या पक्षातल्या आमदारांना भाजपच्या परवानगीशिवाय सहजपणे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देता येणार नाही. तसंच एकनाथ शिंदेंनाही उद्धव ठाकरे यांच्या आमदारांना आपल्याला हवा तसा आपल्या शिवसेनेत प्रवेश देता येणार नाही. याबद्दल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रसारमाध्यमांसमोर पक्षाची सविस्तर भूमिकाच मांडली आणि त्यामुळे आता eknath shinde आणि दादांची चांगलीच अडचण झाली आहे. काय म्हणालेत बावनकुळे, भाजपचं यावर नेमकं काय म्हणणं आहे? खरंच इच्छुकांना आता शिंदे सेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेता येणार नाही का? याचे परिणाम महायुतीत काय होतील, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या शरद पवारांचे काही आमदार, काही खासदार ajit pawar गटात येऊ इच्छितात अशा बातम्या आहेत. तर उद्धव ठाकरेंच्याही काही आमदारांचा एकनाथ शिंदेकडे परत फिरण्याचा विचार असल्याचा बोललं जातंय. सत्तेची वळचण पाहून जरी या आमदार खासदारांना आता इकडं यावंसं वाटत असलं तरी त्यांना भाजपा नावाचा बॅरियर क्रॉस करावा लागणार आहे. तशी रोखठोक भूमिकाच भाजपच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मुंबईत या संदर्भात आपली सविस्तर भूमिका मांडली. महायुतीतल्या सर्वात मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी थेट भूमिका मांडल्यामुळे eknath shinde आणि विशेषतः ajit pawar यांच्या पक्षाची मात्र गोची झाली आहे. विरोधी पक्षांपैकी ज्या बड्या नेत्यांनी महायुतीच्या विजयात अडथळे आणले आणि महायुतीच्या नेत्यांच्या विरोधात भडक भाषा वापरून टीका केली, तसंच ज्यांना महायुतीतल्या कुठल्याही पक्षात प्रवेश दिल्यामुळे भविष्यात राजकीय अडचणी उद्भवू शकतात अशा कुठल्याही नेत्यांना परस्पर महायुतीमधल्या कुठल्याही पक्षात प्रवेश देता येणार नाही असा निर्णय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांनी घेतल्याचं बावनकुळे म्हणालेत. devendra fadnavis, eknath shinde आणि अजितदादा या तिघांकडेही इन्कमिंगसाठी मोठ्या नेत्यांच्या याद्या तयार आहेत, परंतु अंतिम निर्णय हे तिघ नेते एकमेकांशी चर्चा करूनच घेणार असल्याचं बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. स्थानिक तालुका, जिल्हा किंवा गाव पातळीवरच्या पक्षप्रवेशांना कुठलाही विरोध होणार नाही, मात्र बड्या नेत्यांच्या बाबतीत फिल्टर लावावा लागेल हेच बावनकुळे यांच्या वक्तव्यातून स्पष्ट झालंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून वीस पैकी बहुसंख्य आमदार eknath shinde यांच्या शिवसेनेत यायला उत्सुक असल्याचा दावा शिंदे यांच्या पक्षाच्या नेत्यांनी केला. त्याचबरोबर शरद पवारांच्या दहा आमदारांपैकी आणि आठ खासदारांपैकी अनेक जण अजित पवारांच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या आल्या. त्यात जयंत पाटलांचं नाव आघाडीवर राहिलं. पण संभाव्य पक्षप्रवेशाच्या या पार्श्वभूमीवर भाजपनं चलाख चाल खेळत ठाकरे आणि पवारांच्या पक्षामधल्या बड्या नेत्यांच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसण्याचा फिल्टर लावलाय.
यातून भाजपनं eknath shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याची आमदार संख्या भाजपला डोईजड होणार नाही हेच सुनिश्चित करून घेतलं. अन्यथा भविष्यात दोन्ही शिवसेनांची एकत्रित मिळून सत्याहत्तर आमदार संख्या आणि दोन्ही राष्ट्रवादींची एकावन्न आमदार संख्या भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकली असती. eknath shinde यांच्या शिवसेनेकडे सत्तावन्न आमदार आहेत तर उद्धव ठाकरे यांच्याकडे वीस आमदार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आहेत तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दहा आमदार आहेत. या सगळ्यांची एकत्रित मिळून बेरीज एकशे अठ्ठावीस भरते. ही संख्या भाजपासाठी भविष्यात राजकीय दृष्ट्या धोकादायक ठरू शकते. यातून महायुतीची ताकद वाढल्याचं वरवर दिसेल, पण प्रत्यक्षात एकशे अठ्ठावीस आमदार संख्येनं शिंदे आणि अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढेल याचा अंदाज येताच भाजपनं विरोधी पक्षांमधल्या बड्या नेत्यांच्या महायुतीमध्ये घुसण्याच्या संभाव्य धोक्याला फिल्टर लावून टाकलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.